वही कर रहा है.
तर काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघात 6000 मतं वगळल्याचा आरोप केला आहे. त्यानंतर राजुरा आता चर्चेत आलाय. काँग्रेसनं सुभाष धोटे यांना या ठिकाणी उमेदवारी दिली होती. मात्र जवळपास 3000 मतांनी त्यांचा पराभव झाला. भाजपचे देवराव भोंगळे हे या ठिकाणी विजयी झाले. निकालानंतर पराभवाचं विश्लेषण करताना धोटे यांना अनेक गंभीर बाबी दिसून आल्या. लोकसभा निवडणुकीनंतर या मतदारसंघात 18,000 मतं वाढली. इतकी मतं कशी वाढली याचा संशय त्यांना आला आणि त्यामुळे धोटे यांनी निवडणुकीपूर्वी तक्रार देखील केली. त्यावरून सुमारे 6000 मतं आयोगानं कमी केली. उरलेल्या 11,000 मतांमध्ये देखील बोगस मतदार असल्याचा आरोप धोटे यांनी केला. तर मतदार वाढ ही नैसर्गिक आहे, प्रत्येक निवडणुकीमध्ये अशी वाढ होतच असते, असं म्हणत भोंगळे यांनी आरोप फेटाळून लावले.
माननीय आमचे निवडणूक अधिकारी जे असते राजुऱ्याचे, त्यांच्याकडे केली होती की बाबा रोज हजारो मतं इथं एनरोल होऊन राहिलेले आहे, तर तुम्ही ते तपासलं पाहिजे. तर त्या माझ्या तक्रारीवर त्यांनी काय केलं की जवळपास 6850 मतं वगळली. ते वगळलेली मतं यादी पण माझ्यापाशी आहे. ते वगळलेली मतापैकी जवळपास 90 ते 95% मतं ही कुठं तेलंगणातली, कुठं छत्तीसगडची, कुठं मध्य प्रदेशची, कुठं गुजरातची अशी मतं आहे. ती एकही मत स्थानिक लोकांचं नाही आहे. परंतु 6850 मतं वगळल्यानंतर सुद्धा जी 11,000 ते 11,500 समथिंग जी मतं होती ती काही वगळली नाही. मग नंतर आम्ही जी हे जे 6850 मतं वगळली त्याच्यावर तहसीलदार आणि SDO ला म्हटलं की तुम्ही याच्यावर का कारवाई केली?
या ठिकाणी डिलिशन कोणतं झालं नाही. फक्त एक आमच्या लक्षात आलं होतं की काही मतदार त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न तेव्हा झाला होता. तर त्या संदर्भात तेव्हा आमच्या पक्षाच्या अध्यक्षांनी तक्रार दिली बाकी, आणि त्यानंतर त्या तक्रारीवरून स्वतः तहसीलदारांनी सुद्धा त्यावेळेस तक्रार करून जे मतं फॉर्म ऍडसाठी आले होते ते रिजेक्ट केले. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं ऍडिशन किंवा डिलिशन हे मात्र कुठेही झालं नाही.